सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हा जो अनुभव जो कोणी ऐकणार आहे तो खरंच खूप भाग्यवान आहे आणि जो ऐकेल त्याच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. कारण जेव्हा मी हा अनुभव ऐकला तेव्हा माझ्या अंगावर देखील शहारे उभे राहिले. खूप सुंदर अनुभव आहे, त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील स्वामींनी मला दिलेले छोटे मोठे सर्व अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी जालना जिल्ह्यातील रहिवासी आहे. मला जे काही अनुभव आले ते खरंच खूप सुंदर आहे. मला असं वाटतं मी खूप भाग्यवान आहे की मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. स्वामी भक्तांनो, मी दोन हजार बारापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. जवळपास दहा ते अकरा वर्ष पलटून गेले या सेवेमध्ये येऊन. सुरुवातीला खूप त्रास झाला, पण नंतर काहीच वाटलं नाही आणि स्वामींशी कशी मी एवढी जोडली गेले मलाही कळलं ना कळलं नाही. स्वामी भक्तांनो, मी मला लिहिता वाचता येत नव्हतं, पण स्वामी सेवा करण्याची फार उत्कंठ इच्छा माझ्या मनामध्ये होती. खूप वाटायचं की आपल्याला स्वामी सेवा करता यावी, आपल्यालाही वाचता यावं. मी जुनी फक्त पहिलीला गेलेली होती. मला फक्त अक्षर ओळख होती, अ आई हे मला येत होतं, बाकी काहीच येत नव्हतं. मी कधी वाचली नव्हती, माझी सही देखील मी करत नव्हती. पण स्वामी सेवा करण्याची खूप इच्छा होती, कारण दुःखच एवढे होते कुणाला सांगावं ते कळत नव्हतं. महाराजांशिवाय कुणाचाही आधार नव्हता. स्वामींच्या एका वाक्याने, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, या वाक्याने खूप धीर मिळायचा. असं वाटायचं स्वामींशिवाय कोणीच नाही. मला तीन मुलं होते, दोन मुलं आणि एक मुलगी. त्यातील माझे दोन्ही मुलं हे एक्सपायर झाले. मुलं गेल्यानंतर ते दुःख मी विसरूच शकत नव्हते. माझे हे एवढे मोठे मुलं गेले, आता मला एकच मुलगी राहिली होती. देवाने असं माझ्यासोबत का केलं? प्रत्येकजण मला म्हणायचा की खूप वाईट झालं, तर मी म्हणायचे की जसं जे देवाला कळतं ते आपल्याला कळत नाही. कदाचित माझ्यासाठी पुढे काहीतरी चांगलं नसेल, त्यासाठी देवाने हे केलं असेल. त्यांचं आयुष्यच तेवढं होतं. पण मला एक मुलगी आहे, त्यात मी खूप सुखी आणि समाधानी आहे. फक्त देवाने तिला आता शेवटपर्यंत आनंदित ठेवावं एवढीच देवाच्या चरणी माझी प्रार्थना आहे.
स्वामी भक्तांनो, त्यानंतर या दुःखातून मला फक्त स्वामींनी बाहेर काढलं. त्या स्वामींच्या सेवेने मला काही एक वाटलं नाही. स्वामींची सेवा वाढत गेली. मला स्वामींनी वाचायला शिकवलं. मी स्वामीचरित्र अगोदर एक एक अध्याय तीन तीन तास वाचत होती, पण स्वामींच्या सेवेने, स्वामींच्या ताकदीने आज मी पाच ते दहा मिनिटांमध्ये एक अध्याय वाचते. ही फक्त स्वामींच्या कृपेमुळे. स्वामींची जी लीला अगाध आहे ती कोणीच नाही. माझी मुलगी ही खूप सेवा करायची. आता माझ्या मुलीचं खूप चांगलं व्हावं असं वाटायचं, कारण कोणाचाच आधार नव्हता. जर जावई चांगला मिळाला तर पुढचं कुठलंच टेन्शन राहणार नाही एवढंच वाटायचं. स्वामींकडे एकच प्रार्थना होती की स्वामी भले त्याच्याकडे धन दौलत नसू द्या, फक्त तो स्वभावाने छान असू द्या आणि निर्व्यसनी असू द्या, तुम्हाला मानणारा असू द्या, एवढीच इच्छा होती. आणि स्वामी कृपेने ती इच्छा पूर्ण झाली. माझ्या मुलीला खूप छान मुलगा मिळाला, निर्व्यसनी आणि सर्वांना समजून घेणारा. ह्या लग्न झाल्यानंतर माझ्या घरामध्ये पूर्णपणे अंधार झाला, कारण खूप सेवा महाराजांची घरामध्ये चालत होती. माझी मुलगी खूप पारायण स्वामी सेवा करत होती, पण ती गेल्यानंतर पूर्णपणे स्वामी सेवा बंद झाली. मला फक्त स्वामीचरित्र वाचता येत होतं आणि माळी जप करता येत होत्या. स्वामींचा अभिषेक वगैरे काहीच येत नव्हतं. मला खूप रडायला यायचं. ती दोन्ही टाईम स्वामींना नैवेद्य दाखवत असायची, पण आता ती गेल्यापासून ते देखील घरामध्ये होत नव्हतं. मला मंत्र वगैरे काहीच येत नव्हतं. मला खूप रडू यायचं. मी खूप रडत होती. जवळपास सहा महिने मी खूप रडत होती आणि आम्ही खूप कर्ज काढून हे लग्न केलं. लग्न केल्यानंतर कर्ज झालं, लोकं दारामध्ये येऊ लागली. आम्ही आता खूप काबड कष्ट करू लागलो. सेवा तर काहीच नव्हती. घरामध्ये खूप उदासी होती. खूप कष्ट आम्ही करत होतो आणि त्या कष्टाला मग स्वामींपुढे रडायची की मला मला पण अभिषेक करता येऊ द्या, काहीतरी करा म्हटलं स्वामी. मग मी असंच एकदा मठामध्ये गेली. मठात गेल्यानंतर काय झालं, तिथे प्रश्नोत्तर होते. प्रश्नोत्तर केले तर ते म्हटले, तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती आहे, त्या मूर्तीचा अभिषेक होत नाही, त्यामुळे तुमची ही परिस्थिती आहे, तुम्ही अभिषेक करायला सुरुवात करा असं म्हटले. तर मी त्यांना म्हटलं, मला लिहिता वाचता येत नाही, मला अभिषेक पुरुषसूक्त म्हणता येत नाही, ते संस्कृत आहे. तर ते म्हटले, ताई तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, गळती लावून द्या, तरी महाराजांचा अभिषेक होतो असं ते म्हटले. आणि मग मी तसंच केलं की मग मला माझ्या मुलीने मोबाईल घेऊन दिला. मोबाईल घेऊन दिला, तिने मला चालवायचाही शिकवलं. मोबाईल कसा चालवायचा, यूट्यूब कसं चालू करायचं, त्यामध्ये कसे स्वामींचे व्हिडिओ वगैरे लावायचे ते मी शिकली. स्वामींनी मला ते शिकवलं. त्यानंतर स्वामींचा अभिषेक वगैरे सर्व चालू झालं. तिथून पुढे माझी सेवा वाढली. मग रुद्र अभिषेक, स्वामींचा अभिषेक, देवीच्या टाकावरती अभिषेक, श्री सुक्त, त्यानंतर श्रीयंत्रावरती अभिषेक अशा विविध सेवा सुरू झाल्या. मोबाईलवरती दुर्गा सप्तशतीचा पाठ, भागवत, त्यानंतर आपलं मल्हारी सप्तशती, स्वामीचरित्र अशा विविध सेवा स्वामी माझ्याकडून करून घेऊ लागले. स्वामींच्या माळी, तारक मंत्र रोज अकरा वेळेस. आणि माझे मिस्टर हे म्हणजे देवाला न मानणारे होते, त्यांना कधीही स्वामींवरती विश्वास नव्हता, त्यांनी कधीच स्वामींचं केलं नाही. माझी खूप इच्छा होती की त्यांनी मठात यावं, स्वामींची आरती करावं, स्वामींचंही घरी करावं, रोज मल्हारी सप्तशती वाचावी असं खूप वाटायचं. त्यासाठी मी स्वामींचे अकरा गुरुवार करायचे ठरवले आणि मग मी अकरा गुरुवार करू लागले. मोबाईलवरती खूप व्हिडिओ आलेले होते की या व्रताने कुठलीही इच्छा पूर्ण होते, तुम्ही हे व्रत असं करा, अंतःकरणापासून करा, तुमची इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करणार असं ते त्यात आलं होतं. मग मी पाटावरती पूजा वगैरे सर्व काही मांडलं आणि माझी सेवा सुरू झाली. स्वामी चरित्र वाचले, अकरा माळी जप केला, तारक मंत्र अकरा वेळेस म्हटले, दोन्ही टाईम स्वामींची आरती केली, स्वामींसाठी नैवेद्य बनवला, सकाळी प्रसाद बनवला आणि संकल्प केला की स्वामी त्यांना तुमच्या चरणाचा दास बनवा, त्यांना काहीतरी प्रचिती द्या, तुमचा साक्षात्कार त्यांना मिळू द्या, यासाठी मी ही सेवा करत आहे असं स्वामींना मी म्हटले. आणि माझ्या मुलीच्या लग्नाला जवळपास पाच ते सहा वर्ष पलटून गेले. स्वामी कृपेने आम्ही सर्व कर्ज फेडलं फेडलं ते फक्त स्वामींच्या कृपेने, कारण आमची जे गायी होत्या आम्ही एक एक करून गायी वाढवल्या, गायींचा दुधाचा व्यवसाय सुरू केला आणि त्यामधून आम्हाला खूप नफा झाला आणि स्वामींच्या कृपेने सर्व कर्ज फिटलं. त्यानंतर आम्ही आम्ही सर्व गायी विकून टाकल्या. आता अकरा गुरुवार चालू होते. मा पहिल्या गुरुवारीच काय झालं की स्वामींनी यांना खूप मोठा साक्षात्कार दिला, पण यांना ते काही कळालंच नाही. कारण माझे मिस्टर हे शेतामध्ये गेले आणि काय झालं होतं की आमची मोटर ही जळालेली होती. मोटर जळाली, मोटर भरून वगैरे आणली, नंतर मोटर सोडली आणि माझे मिस्टर हे हे करत होते, चेक करत होते की चालू होती की नाही मोटर, आणि ते वायरी जोडत होते. तेवढ्यात काय झालं की त्यांची जी वायर होती, एक वायर आतमध्ये घुसली, दुसरी वायर हातात खोसणार, तेवढ्याच त्याच्यामध्ये म्हणजे करंट आला आणि त्यांच्या हाताला ती वायर चिटकली. त्यांना प्रचंड लांब त्या वायरीने फेकलं आणि त्यांचं शरीर अक्षरशः खूप हे झालं होतं. खूप मोठा आवाज झाला, मोठा बार झाल्यासारखा आवाज झाला. मी धावत पळत गेली. सर्वांनी सांगितलं की ते खूप लांब पडले, त्यांना सावरा असं म्हटले. त्यांच्याकडे गेलो तर ते म्हटले मला माहीत नाही, हातामध्ये वायर होती, पण अचानक असं जाणवलं की कोणीतरी ती वायर घेतली आणि ती बाजूला फेकली आणि मला लांब लोटून दिलं असं मला जाणवलं. तर त्यांना म्हटलं हे बघा, हे स्वामींचा पहिला तुम्हाला साक्षात्कार आहे. आज स्वामींनी तुम्हाला खूप मोठं संकटातून वाचवलं म्हटलं. हे स्वामींचा आहे साक्षात्कार, आता तरी जागं व्हा, स्वामींना माना. तरी त्यांचं काहीच नाही, तरी ते स्वामींना त्यांनी मानलंच नाही. मग त्यानंतर पुन्हा दुसरा गुरुवार उजेडला. दुसऱ्या गुरुवारी मी लवकर पहाटेच उठली, ब्रह्ममुहूर्तावर तीन वाजता उठली.
सर्व झाडून वगैरे घेतलं. त्यानंतर महाराजांची देवपूजा, सर्व अभिषेक वगैरे झाले. मी त्यानंतर पाटावरती पूजा मांडली आणि पुन्हा मी स्वामीचरित्र वाचायला सुरुवात केली. स्वामीचरित्र अर्ध झालं आणि अचानक माझा दिवा विझला. दिवा विझल्यानंतर असं का बरं झालं, मला खूप भीती वाटू लागली. स्वामी, मी चांगल्यासाठी करत आहे, वाईट काहीच घडू देऊ नका, काही जे संकट असेल त्याचं निवारण तुम्हीच करायचं आहे म्हटलं, असं स्वामींना सांगितलं आणि पुढचं पुन्हा दिवा लावून पुढचं वाचन सुरू केलं. त्यानंतर आरती वगैरे झाली, संध्याकाळचे जेवणं झाले, सर्व काही व्यवस्थित झालं. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, आम्ही मी झोपी गेले, माझे मिस्टर झोपले आणि त्या दिवशी रात्रीची लाईट होती. बारा साडेबारा एकचा टायमिंग होता. माझे मिस्टर पाणी बघण्यासाठी चालले होते. ते कधीही बॅटरी वगैरे हातात घेत नाही, पण त्या दिवशी काय माहिती महाराजांनी त्यांना कशी बुद्धी दिली आणि स्वामींनी त्यांच्याकडे त्यांनी बॅटरी घेऊन गेले. त्यानंतर तिथे गेले आणि ते बारं देणार होते, पाणी चालू होतं. तेवढ्यामध्ये काय झालं, त्यांना असा खूप फुसकारल्यासारखा आवाज आला. हात घेणार तिथे घालणार तेवढ्यात आवाज आला. आणि माझे मिस्टर विशेष म्हणजे रात्री कधीही गॉगल लावत नाही आणि त्यांना बिगर गॉगलचं काहीच दिसत नाही, पण त्या दिवशी ते गॉगल घेऊन गेले आणि बघितलं, बारं देणार आणि तो साप जो होता तो त्यांना डंश करणार, तेवढ्यातमध्ये त्यांनी पटकन हात मागे घेतला आणि खूप मोठ्याने श्री स्वामी समर्थ त्यांच्या मुखातून आवाज आला. त्यानंतर माझ्या मिस्टरांनी त्या सापाला मारलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला सांगितलं की तुझ्या स्वामींनी आज पुन्हा एकदा मला वाचवलं. मी म्हटलं काय झालं, तर मला ते शेतामध्ये घेऊन गेले आणि त्यांनी जो साप होता, जो मारला होता तो दा मला दाखवला. मला दाखवल्यानंतर माझ्या अंगावरती थरारून काटा आला, कारण इतका प्रचंड भयानक विषारी साप होता. त्याच्या अंगावरती खूप मोठ्या कवड्या कवड्या होत्या आणि तो मेल्या होता, तरी त्याचे डोळे असे खूप रागीट होते आणि असं वाटत होतं की हा आत्ता उठून चावा घेईल, इतका भयंकर विषारी तो साप होता. मी पुन्हा स्वामींपुढे नतमस्तक झाले. स्वामी, त्यांना साक्षात्कार द्या, पण त्यांचं जीव घेणं असं काही करू नका, जीव घेणं संकट त्यांच्यावरती येऊ देऊ नका, असं मी स्वामींना बोलली. त्या दिवशी त्यांच्या मनामध्ये कुठेतरी स्वामींनी घर केलं, कारण अचानकपणे त्यांच्या मुखातून श्री स्वामी समर्थ हे शब्द पडले होते. त्यानंतर स्वामी भक्तांनो सलग तिसऱ्या गुरुवारी आज काय होणार असं मला खूप मनामध्ये भीती वाटायची. स्वामी तुम्ही आहात म्हणून सर्व काही व्यवस्थित आहे, तुम्हीच हे करत आहात हे मला माहीत आहे, तुम्हीच माझं सर्वस्व आहात असं मी स्वामींना बोलली. त्यानंतर मग मी काय केलं की माझं पुन्हा पूजा वगैरे मांडली, पूजा झाली, संध्याकाळची वेळ होती. माझे मिस्टर हे संध्याकाळी कुट्टी करतात, कुट्टी मशीनमध्ये जे काही आपली गिन्नी गवत वगैरे असतं ते बारीक करतात. त्या दिवशी ते करत होते. करता करता काय झालं, अचानक जो खटका आहे तो पडला आणि ते प हे करत होते, पुढे लोटत होते. पुढे लोटताना तर त्यांचा हात अचानक असं मधी जाणार आणि बोटे कटणार, तेवढ्यात त्यांचा हात कोणीतरी मागे ओढला असं त्यांना जाणवलं आणि त्यांनी मला सांगितलं, आज पुन्हा एकदा तुझ्या स्वामींनी मला वाचवलं. आज माझे बोटं गेले असते, माझा हात तुटला असता, पण जाणार जो पंखा खाली पडणार तेवढ्यात माझा हात कोणीतरी मागे ओढल्यासारखं मला झालं. मी म्हटलं, हे बघा, प्रत्यक्षात स्वामी महाराज आपल्या घरात आहेत. मी काहीच करत नाही, फक्त अंतःकरणापासून त्यांना साथ घालते की तुम्ही त्यांच्या चरणाचा दास बनवा म्हणून हे घडत आहे असं मी त्यांना सांगितलं. तर ते म्हटले, खरंच नाही बाबा, तुझे स्वामी आहे आणि तुझ्या स्वामींनीच आपलं सर्व काही व्यवस्थित केलं आहे. त्या दिवसापासून माझे मिस्टर स्वामींना मानू लागले आणि ते अगोदर स्वामींना खूप उन्हं धुणं बोलायचे, पण त्या दिवसापासून ते स्वामींना बोलू बोलले नाही. तिसऱ्याच गुरुवारी स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. माझे मिस्टर पूर्णपणे शांत झाले. त्यांचा जो स्वभाव होता तो पूर्णपणे चेंज होऊन गेला. त्यानंतर स्वामी भक्तांनो काय झालं की एक दिवस असंच मी ह्याच्यात गायन गायींसाठी गवत घेण्यास घ्यायला गेली होती. गवत वगैरे घेतलं, गायींना ते संध्याकाळी आम्ही घालत असतो. संध्याकाळी ते गवत घातलं आणि पाच ते सहाची वेळ होती. त्या दरम्यान काय झालं की जिथे मी गवत घेतलं होतं त्या शेतातील मालक आमच्या घरी आला आणि तो म्हणे की नाही का, तुम्ही गायींना गवत घातलं का? तर मी म्हटलं हो, आम्ही गायींना गवत घातलं. तर त्यांनी सांगितलं की मी गवताचा सकाळीच त्याच्यावरती फवारा मारला होता, तुम्ही अगोदर विचारायचं ना. मी म्हटलं मला काय माहिती, आता गायींनी तर गवत खाल्लं, आता हे औषध हे खूप विषारी होतं गवत जळण्यासाठी, त्यामुळे आता गायींना काही होऊ शकतं. खूप मनामध्ये भीती वाटली. मिस्टर खूप मला बोलू लागले, तुला काही कळतं का, कशाला गवत घेतलं, कशाला गेली, मी चांगल्यासाठीच गेली होती. लगेच मी धावत पळत स्वामींपुढे गेली. स्वामींपुढे खूप रडली. स्वामी आता तुम्हीच आहे, तुम्हीच आधार आहे, तुमच्याशिवाय काहीच नाही, तुम्ही आता या माझं जे काही संसार आहे तो वाचवा म्हटलं स्वामी, मला दुसरं कोणीच नाही, काहीही सांगू नका, पण गायींना काहीच होऊ देऊ नका. मग मी अकरा वेळेस तारक मंत्र घेतलं, अकरा माळी जप केला, महाराजांची अगोदर आधीची जी विभूती होती ती घेतली, त्यामध्ये ती मिक्स केली आणि सर्व गायींना मी याच्या थोडंसं पीठ कालवलं, पीठ मळलं, त्यामध्ये ती सर्व विभूती थोडे थोडे छोटे छोटे गोळे केले, त्यामध्ये ती विभूती घातली आणि सर्व गायींना ती चारून दिली. त्यानंतर मनामध्ये खूप रात्री भीती वाटायची, स झोपच लागत नव्हती. स्वामींचा सारखा जप चालू होता, गायींना काहीच होऊ देऊ नका. त्यानंतर रात्री बाराची वेळ होती, मी सारखी उठून गायींकडे बघायचे, मिस्टरही बघायचे, कारण आम्हाला दुसरा कुठलाच आधार नव्हता. खूप कष्टाने हे उभं केलेलं होतं. त्यानंतर सकाळ झाली आणि माझ्या सर्व गायी हे व्यवस्थित बघून माझ्या डोळ्यामध्ये खूप पाणी आलं. हे स्वामींनीच केलं, अशक्य होतं ते शक्य केलं. ते मालकही सकाळी बघायला आले की काही झालं का, तर ते म्हणे खरंच तुमच्यावरती देवाची कृपा आहे, झालं नाही, कारण मी खूप पॉवरफुल औषध मारलेलं होतं. आणि ते माझे मिस्टर म्हटले, हे बघ, यानंतर असं कधीच काही करू नको असं म्हटले. मी म्हटलं नाही, मी कधीच काही असं करणार नाही, विचारूनच करेल म्हटलं, असं म्हटलं. त्यानंतर स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा एक खूप मोठं संकट आमच्यावरती आलं होतं. आमची जी गाय होती ती आमची घरची होती, त्यामुळे तिची आम्ही खूप काळजी घेतलेली होती आणि तिच्या पोटामध्ये खो दोन वासरू होते आणि आम्हाला तिला विकायचं होतं. तर गिऱ्हाईक आलं तर त्यांनी आम्हाला एक लाख वीस हजार रुपये तिची किंमत सांगितली, कारण गायच तशी होती, खूप मोठी गाय होती. पण काय माहीत काय असं झालं आणि स्वामींपुढे चिठ्ठ्या टाकल्या की गाय विकू की नको, तर स्वामींचा नकार आला, विकू नका, ती गाय घरीच ठेवा असं आलं. त्यानंतर मी मिस्टरांना स्पष्टपणे सांगितलं, गाय विकायची नाही, गाय घरीच ठेवायची आहे असं मी सांगितलं. त्यानंतर मग माझे मिस्टरही तयार झाले. स्वामींनी सांगितलंय म्हटल्यावर काहीतरी चांगलं असेल. आणि काय झालं स्वामी भक्तांनो, रात्री दोनची वेळ होती. त्या दरम्यान काय झालं की अचानक गाईचं दुखायला लागलं. गाईचं दुखायला लागलं. आम्ही फुल झोपेमध्ये होतो, आम्हाला कुणालाही जाग नाही. पण माझी जी मोठी जाऊबाई आहे त्या उठल्या, म्हणजे त्यांना स्वामींनीच जाग आणून दिली असेल, त्या उठल्या तर गाईचं त्यांना आवाज आल्यासारखा झाला आणि मग त्यांनी आम्हाला उठवलं की तू गाई गाईला त्रास होत आहे म्हणून उठा म्हणे. तर उठलो तर बघितलं तर तिला खूप त्रास होता, ती खूप उठबस करत होती आणि मग तिचं ब डिलेवरीच होत नव्हती. ब माझे मिस्टर खूप ओढण्याचा प्रयत्न करत होते, जवळपास दोन तीन जणं ओढत होते, पण ते बाळ ओढतच नव्हतं, येतच नव्हतं बाहेर. तिला खूप त्रास होत होता. त्यावेळेस मग मी काय केलं की मिस्टरांना म्हटलं की डॉक्टरांना फोन करा, पण मिस्टर ऐकत नव्हते. एक तास यामध्येच गेला आणि मी स्वामींपुढे खूप धावत पळत गेली, स्वामी काहीतरी करा आणि तिला मोकळं करा म्हटलं, असं म्हटलं. मग मिस्टरांनी शेवटी डॉक्टरांना कॉल केला. डॉक्टरांना कॉल केल्यानंतर डॉक्टर आले. डॉक्टरांनी चेक केलं तर डॉक्टर म्हटले बाळाचं जे तोंड आहे ते कासेकडे गेलेलं आहे, त्यामुळे एखाद्या वेळेस आपल्याला ऑपरेशन करून हे बाळ काढावे लागेल, गायीची गॅरंटी देता येणार नाही असं जेव्हा सांगितलं त्यावेळेस खूप भीती वाटली. स्वामींकडे पळत गेले, खूप रडू लागले. स्वामी, तुमच्या सांगण्यावरून मी हे केलं होतं, गाय ठेवली होती, तुम्ही असं कधीच करणार नाही म्हटलं. माझी परीक्षा तुम्ही बघत आहात स्वामी, तुमच्याशिवाय कुणाचा आधार नाही हे तुम्हाला माहीत आहे. आज मला काहीच सांगू नका. मी जर खरंच अंतःकरणापासून तुम्हाला मानलं असेल, तुमच्यावरती विश्वास ठेवून हा निर्णय घेतला असेल तर तुम्ही माझा विश्वास तोडणार नाही आणि गाईला सुखरूप बरं करा, तिचे डिलिव्हरी होऊ द्या, ऑपरेशन करण्याची वेळ येऊ देऊ नका. ऑपरेशन झाल्यानंतर गाय जाईन, मी काय करू म्हटलं स्वामी, असं म्हणून मी खूप म्हणजे खूप रडू लागली. आणि त्याच वेळेस काय झालं की लगेच मला म्हणजे बाहेरून आवाज आला की लवकर बाहेर ये. मी बाहेर आली तर लगेच बाळ बाहेर आलं होतं. दोन्ही बाळ व्यवस्थित सुखरूप झाले. डॉक्टर म्हटले की तुमच्यावरती देवाची कृपा आहे, शक्यतो अशा केसमध्ये ऑपरेशन करावंच लागतं आणि गा गॅरंटी गायची देता येत नाही म्हणे, पण तुमच्या देवामुळे हे झालं आहे म्हणे, खरंच अशक्य होतं ते शक्य झालं. तर मी लगेच म्हटलं हे माझ्या स्वामींनी केलं आहे, अशक्य गोष्ट शक्य ते करतात, शेवटच्या क्षणी चमत्कार करतात. आणि माझ्या स्वामींनी त्या गाईला वाचवलं, दोन्ही बाळही वाचवले आणि त्यांनीच आज माझं गोकुळ भरवलं, आमचं सर्व कर्ज फेडलं आणि ती गाय पुन्हा एक लाख तीस हजाराला स्वामींनी विकून दिली.
हे स्वामींचं आमच्यावरती खूप मो म्हणजे खूप मोठी कृपा आहे. आज आम्ही जे का काही आहोत ते फक्त स्वामी कृपेने सर्व काही सुखी आहोत, आनंदात आहोत. स्वामींकडे एकच मागणं आहे, जोपर्यंत या आयुष्य आहे, जोपर्यंत या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत तुमच्या चरणाची अखंडित सेवा आमच्याकडून करून घ्यावी, हीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. असा माझा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचे. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया सुन अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.